जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनविणार आहे विदर्भमधील लग्नाच्या पंक्तीतील गावरान कैरीची लुंजी. त्यासाठी मी छान कैरी स्वच्छ धुवून घेतल्या. गावरान कैरी आहेत. कैरीच्या अशा छान छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत एकसारख्या. त्यासाठी लागणारं साहित्य: गूळ, तेल, अद्रक लसणाची पेस्ट, मिरची पावडर, हळद, धन्याची पावडर, जिरं, मोहरी, मेथीदाणा, मीठ. कढई गरम झाल्यावर त्यात 2 चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं तडतडू देते. मोहरी आणि जिरं तडतडलं की त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे. नंतर मेथीदाणा टाकून घेते. ते व्यवस्थित कालवून घेत आहे. त्यामध्ये धने पावडर टाकते 2 चमचे. गॅस थोडासा कमीच ठेवायचा, नाही तर फोडणी करपू शकते. आता त्यामध्ये हळद टाकायची. हळद छान परतून घ्यायची. आता त्यामध्ये मिरची पावडर टाकून घ्यायची. मिरची पावडर व्यवस्थित होऊ देते. मिरची पावडर व्यवस्थित झाल्यावर त्यामध्ये कैरीच्या फोडी टाकते. कैरीच्या फोडी व्यवस्थित फोडणीमध्ये टाकल्यावर त्या व्यवस्थित कालवते. आता त्यामध्ये 1 कप कोमट पाणी टाकते. कालवून घेते. चवीनुसार मीठ टाकते. मीठ कालवून घेते. त्यामध्ये गूळ टाकते. गावरान कैरी असल्यामुळे गूळ थोडा जास्तच लागेल. गावरान कैरी खूप आंबट असते. गूळ कालवून घेते. लुंजीला छान उकळी येऊ द्यायची. गॅस कमीच ठेवायचा. आणि उकडत आहे. लुंजीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. आता छान त्याला उकळी आलेली आहे. हळूहळू लुंजी असं घट्ट होत आहे. ते पाणी त्यामधलं थोडंसं घट्ट वाटत आहे. आता लुंजीला छान कलर आलेला आहे, घट्ट पण झालेली आहे.
आंबट गोड चवीची विदर्भमधील लग्नाच्या पंक्तीतील गावरान कैरीची लुंजी तयार आहे. करून बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.